देशाचे विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी यांच्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या Pintumahadev नावाच्या एका नालायक माणसानं एक विधान केलं की आम्ही राहुलजी आणि ऑन एअर डिबेटमध्ये राहुलजींना जिवे मारण्याची, गोळ्या मारण्याची त्यानं भाष्य केलं. हे या देशामध्ये का घडतंय? तर अशा सर्व संघोट्यांना, भाजपाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना हा विश्वास निर्माण झालाय की काही आम्ही केलं, काही गुंडाराज केला, काही नंगानाच केला तरी आम्हाला वाचवायला मोदी आणि शहा आहेत, त्यामुळे आम्हाला काही करण्याची मुभा मिळाली आहे. कारण या देशातल्या सगळ्या सरकारी यंत्रणा, शासकीय यंत्रणा या सत्तेच्या गुलाम झाल्यात, त्यामुळे आम्ही काही करू शकतो. हा जो माज, मस्ती आणि उन्माद निर्माण झालाय तो फक्त आणि फक्त मोदी शहांनी सरकारी यंत्रणांना भाजपचं गुलाम केलंय त्यामुळे झालेला आहे. मला सांगायचंय गोडसेंच्या अवलादींनो, एक लक्षात घ्या की गांधींना गोळ्या गोडसेनं घातल्या, पण गांधींचा विचार गेली शंभर वर्ष तुमच्या संघाला काल झाली, पण आर एस एसच्या संघोट्यांना गांधीजींचा विचार या देशातनं संपवता आला नाही. आणि ज्या राहुलजींना मारण्याची तुम्ही भाषा करताय ते राहुलजी तुमच्या सगळ्यांचे बाप आहेत. जर हिंमत असेल तर मोदीजींना एकदा समोरासमोर बसून राहुलजींच्या एखाद्या प्रश्नाचं उत्तर द्या म्हणावं. त्यामुळे मला इतकंच सांगायचंय की जर कोणी धमकीची भाषा करत असेल आणि वाटत असेल की ही सत्ता कायम राहील, मला सांगायचंय या जगामध्ये भारतावरती मोगलांची सत्ता होती, गलित गात्र होऊन भिकारी होऊन मोगल गेले. त्यानंतर हिटलरची सगळीकडे सत्ता होती, बेताज बादशाह हिटलर होता, पण त्यानंतर ती सत्ता गमावून त्याला आत्महत्या करावी लागली. तर तुम्ही काय आहात? या देशातली जनता तुम्हाला येणाऱ्या काळात पायदळी तुडवील, तुमचा माज उतरवेल. तो अधिकार या देशातील जनतेला बाबासाहेबांनी घटनेमध्ये दिलेला आहे. त्यामुळं या विधानाचा निषेध करतो आणि आम्ही गांधीजींचे जसे अनुयायी आहोत तसेच भगतसिंगांचे सुद्धा आहोत, हे संगोट्यांनी विसरू नये, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.